अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. बाळा, जर तुम्ही यावेळी हा संदेश ऐकण्यास सक्षम असाल तर याचा अर्थ देवानेच तुम्हाला निवडले आहे आणि हा संदेश ऐकण्यासाठी तुम्ही अत्यंत भाग्यवान आहात. आजच्या या संदेशामधून देव तुम्हाला सांगू इच्छितो की तुझ्या जीवनात लवकरच एक चमत्कार होणार आहे. फक्त तू माझ्यावर विश्वास ठेव. तुझ्या जीवनात ज्या गोष्टी विलंबाने होत आहेत त्या चांगल्या करण्यासाठीच मी आलेलो आहे. योग्य वेळेची वाट बघ. मी तुझ्या प्रत्येक प्रयत्नांवर लक्ष ठेवून आहे. योग्य वेळी तुझं फळ तुला नक्कीच मिळेल. तुझं दुःख तात्पुरतं आहे. मी तुझ्यासाठी सुखदायी भविष्य निर्माण करत आहे. तुझ्या आयुष्यात नवीन सुरुवात होणार आहे, जिथे आशा आणि आनंदाचं राज्य असेल. बाळा, तुझी स्वप्ने छोटी नाहीत. मी त्यांना मोठं करण्यासाठी माझी योजना आखली आहे. तुझ्या आयुष्याचा प्रत्येक क्षण माझ्या योजनेअंतर्गत आहे. काहीही अपूर्ण राहणार नाही. तुझ्या सर्व इच्छा पूर्ण होणार आहेत. प्रत्येक संकट एक चाचणी आहे आणि प्रत्येक चाचणीनंतर मी तुला अधिक मजबूत बनवत आहे. माझ्यावरती विश्वास ठेव, तुझं भलं आता होणार आहे. विश्वास असल्यास श्री स्वामी समर्थ असा स्वामी नामाचा जयघोष करा आणि व्हिडिओला लाईक करा. बाळा, तुझ्या मेहनतीचं फळ देण्याचा दिवस आता लांब नाही. तू माझ्यावरती विश्वास ठेवतोस ना, तर मग झालं. मी तुला तुझ्या क्षमतेपेक्षा मोठं भविष्य देणार आहे. त्यासाठी तू तयारीत राहा. तुझं जीवन आनंदाने भरून जाणार आहे, कारण मी तुझ्यासाठी सर्व काही आधीच योजना ठरवलेली आहे. जेव्हा तुला वाटतं की मी दूर आहे, तेव्हा मी तुझ्या खांद्यावर हात ठेवून तुझं मार्गदर्शन करत असतो. जेव्हा तुला वाटेल की या गर्दीत मी एकटाच आहे, पण असं नाही लेकरा, मी तुझ्या पाठीशी आहे. विश्वास असल्यास स्वामी माझ्या पाठीशी असे टाईप करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तुझं स्वप्न पूर्ण करण्यासाठी मी दरवाजा उघडत आहे. लवकरच तू उंच शिखरावर पोहोचणार आहे. मी तुझ्या आयुष्याला एक चमत्कारी वळणावर नेत आहे. धीराने तू वाट पहा. तुझं यश तुझ्या प्रयत्नांपेक्षा मोठं असेल बाळा, कारण मी त्यावर माझा आशीर्वाद दिलेला आहे. जे काही तुला योग्य वाटत नाही त्यामागे माझी योजना असते. त्या योजनांवर तू विश्वास ठेव.
विश्वास असेल तर हा व्हिडिओ तू आपल्या प्रियजनांना शेअर कर. तुझ्या प्रत्येक अडचणीला मी एक संधी बनवणार आहे. फक्त तुझा विश्वास मजबूत राहू दे. मी तुला तुझ्या कल्पनेपलीकडे समृद्ध करणार आहे. फक्त तू पॉझिटिव्ह राहा. तुझं भविष्य इतकं उज्ज्वल आहे की तुला त्यावर विश्वास ठेवायला वेळ लागेल, पण तुझं आयुष्य खूप सुंदर होणार आहे. होय बाळा, तुझा प्रवास कठीण वाटत असेल, पण अंतिम सत्य खूप सुंदर आहे. तू जिथे हरवलास तिथूनच मी तुझ्यासाठी नवीन मार्ग काढत आहे. तुझं आयुष्य एका सुंदर आणि चांगल्या वळणावर पोहोचलं आहे. आता तुला आनंदाचा वर्षाव अनुभवायला मिळणार आहे. सगळं कसं घडतंय याचा विचार करू नकोस. मी प्रत्येक गोष्ट योग्य पद्धतीने सांभाळतोय. तुझ्या प्रत्येक अश्रूतून मी एक नवीन आनंद निर्माण करतोय. फक्त तू विश्वास ठेवून थांबून बघ. तू जिथे आहेस तिथेच मी तुझ्या सोबत आहे. तू एकटा नाहीस. मी तुझ्यावरती खूप प्रेम करतो. तू माझा लाडका भक्त आहेस. विश्वास ठेव. विश्वास असेल तर धन्यवाद देवा असे टाईप करा. बाळा, तुझ्या भविष्याला माझा आशीर्वाद आता मिळालेला आहे. लवकरच तुझ्या आयुष्यात चमत्कार हे घडणार आहे. तुझ्या प्रत्येक छोट्या यशामागे मी आहे आणि मोठ्या यशासाठी सुद्धा मीच. तुझं संयम, धैर्य हे माझ्या योजनेचे भाग आहेत. योग्य वेळेची वाट तू बघ. मी तुझ्यासाठी अशा गोष्टी तयार करतोय ज्या तुझ्या कल्पनेपेक्षा अधिक सुंदर आहेत. तुझं भविष्य इतकं आशादायक आहे की ते पाहून तुला अभिमान वाटेल. मी तुझ्या आयुष्यात नवीन दिशा आणतोय जिथे फक्त आनंद आणि शांती असेल. होय बाळा, तुझ्या जीवनात जी गोष्ट हरवली आहे ती मी तिला दुप्पट आनंदाने परत देणार आहे. तू हार मानू नकोस, चिंता करू नकोस, माझ्यावरती विश्वास ठेव. माझ्यावरती विश्वास असेल तर हा संदेश दहा जणांना तू शेअर कर. तुझ्या आयुष्याचं नियोजन माझ्या हातात आहे. आता इथून पुढे तुझ्या आयुष्यात काहीही चुकणार नाही. जे काही कठीण आहे तेच तुला मोठं बनवत आहे. तू फक्त डगमगू नकोस, हार मानू नकोस. तुझ्या वाटेवर प्रकाश फक्त मीच देऊ शकतो. फक्त धीराने पुढे चालत राहा. तुझ्या मनात जी आशा आहे ती मी नक्कीच पूर्ण करणार आहे.
तू हरवलेला मार्ग शोधण्याचा प्रयत्न करत आहेस, पण मी तुला योग्य ठिकाणी पोहोचवत आहे. होय बाळा, तू माझा लाडका भक्त आहेस. तुझ्या संकटांमध्ये मी नेहमी तुझ्या सोबत होतो, आहे आणि राहीन. तुझ्या स्वप्नांना माझे आशीर्वाद आता प्राप्त होत आहेत. त्यांना वास्तवात यायला वेळ लागेल, पण ते नक्कीच घडणार आहे, कारण मी तुझ्यावर खूप प्रेम करतो. तुझं आयुष्य इतकं सुंदर बनवणार आहे की तुझं आयुष्य खूप उज्ज्वल होणार आहे. तू जिथे आहेस तिथून पुढे नेण्याचा मार्ग मी तयार केला आहे. फक्त तू माझ्यावरती विश्वास ठेव आणि पुढे चाल. तुझ्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर आता मी तुला देणार आहे. तू ज्या गोष्टींमध्ये अडचण अनुभवतोस त्या मी तुझ्या चांगल्यासाठीच बदलत आहे. तुझ्या आयुष्यात मला एक सुंदर यश निर्माण करायचं आहे. फक्त तुझ्या प्रयत्नांवरती तू विश्वास ठेव. तुझ्या प्रत्येक कष्टाचं मी मान देतोय आणि त्याचे योग्य फळ तुला मी लवकरच देणार आहे. होय बाळा, जर माझ्यावरती विश्वास असेल तर गॉड is great असे टाईप कर आणि हा संदेश तू प्रियजनांना शेअर कर. तुझ्या आयुष्यात आता चांगली गोष्ट येणार आहे, योग्य वेळ येत आहे. फक्त तू हार मानू नकोस. तू मला हवं असलेलं मार्गदर्शन शोधत आहेस, मी तुझ्या मनातच आहे, तो मार्ग देत आहे. तू जिथे थांबलास तिथे मी तुझ्या पुढे नवा आरंभ देणार आहे. तुझं भविष्य भरभराटीचं आहे, कारण मी त्यात स्वतःला सामील करत आहे. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.